Good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आपले सबस्क्रायबर साहिल संचित वर्ल्ड ह्याने विचारले, मॅम तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात, तुम्ही कुठून आणता एवढा उत्साह? त्यांचा प्रश्न आहे, कुठून आणता तुम्ही एवढा उत्साह? हे बघा, उत्साह काही कुठेही विकत मिळत नाही किंवा ऑनलाईन पण मागवता येत नाही. त्यामुळे हा उत्साह आपले आपण डेव्हलप करावा लागतो. ह्याला जनरल टिप्स पण मी सांगेन तुम्हाला कसा आपण उत्साह निर्माण करायचा आणि नंतर मी कशी कायम एनर्जेटिक आणि उत्साही असते हे पण सांगेन. पहिल्यांदा मी एवढे जनरल टिप्स सांगते, त्यातले तुम्हाला कुठले लागू पडतात ते तुम्ही रोजचे आचरणात आणू शकता. पहिला गोष्ट आहे, शक्यतो हसतमुख राहा आणि तुमचे प्लस पॉइंट आहेत ते कायम समोर दिसू द्या. एखादा तुमचा वीक पॉइंट असेल, सपोज तुम्हाला भीती वाटते, आतनं भीती वाटत असते कोणालाही. आता एक नवीन ठिकाणी आपण जातो, पहिल्यांदा स्टेजवर जातो, एकटं प्रवास करतो, एक प्रकारची भीती असेल मनात, पण ही भीती दाखवू नका. हां, बिलकुल दाखवू नका. आणि तुमचे चांगले गुण, तुमचा कॉन्फिडन्स असेल, तुमचे जे काही चांगले गुण आहेत हे मात्र कायम समोर येऊ दे, तो वाव द्या त्याला. आणि आपल्या भीती असेल, कुठलेही आपले वीक पॉइंट्स आहेत ते समोर आणू नका. आणि next is identify the fighter in you. आता आपण कसा आपला फायटर, आता तुम्हाला मी साधं एक्झाम्पल देते. क्रिकेट मॅच चालू आहे, तुम्ही कसं ओरडता का नाही, ए विराट गो कॅच it, किंवा असं ओरडता तुम्ही.
तुम्हाला माहीत आहे, तुम्ही बोललेलं विराटला ऐकू येते किंवा कुठल्याही खेळाडूला ऐकू येते का? तर नाही. तुम्ही का ओरडता असं? Because the spirit inside you. असंच स्वतःसाठी सुद्धा, स्वतःचे गोष्टींसाठी सुद्धा कायम स्पिरिट जागं ठेवा. आणि नेक्स्ट is तुमचं तुम्हाला कायम मोटिवेट ठेवा. ज्यांचे तुम्हाला मोटिवेशन लेक्चर आवडतात ते ऐका, काही वाचन आवडत असलं ते तर वाचा, पण कायम मोटिवेट राहावा. आणि तुम्ही पण काही चांगली गोष्ट केलीत का नाही, कायम त्याच्यासाठी एप्रिसिएशन ठेवा. तुम्हाला सुद्धा एप्रिशिएट करा, बाकीचे करतील न करतील. आता कसं करायचं? सपोज एखादं तुम्ही तुम्हाला वाटत होतं तर काम करणं शक्य नाही, पण तुम्ही तर काम केलात, ते स्वतःला कसं एप्रिशिएट करायचं? हे बघा, आपला हात आहे ना, असं करा आणि स्वतःची पाठ थोपटा. Yes, congrats, you have achieved it. हां, असं कायम स्वतःला, तुमचे अंगातले विक्टरला एप्रिशिएट करा. नंतर आपले फूड हॅबिट्स. हे बघा, गाडी चालवताना किंवा गाडी चालायला आपल्याला गाडीला काय लागते? पेट्रोल लागतो. Am I right? In the same way आपली बॉडी पण छान काम करायला अन्नाची आवश्यकता आहे. आणि कसलं अन्न आपण खायचं ते? फ्रेश फूड, घरात बनवलेलं अन्न. कधीतरी बाहेर जाताना आपण बाहेरचं खातो, नाही म्हणत नाही मी, पण कायम बाहेरनं हे मागवलं हल्ली आणि सोपं झाले बघा, फोन केलात का नाही लगेच तुमचे दारात तुम्हाला काय मागवलेलं तुम्ही मिळते, पिझ्झा असेल काही असेल. पण शक्यतो घरात बनवलेलं ताजं अन्न खावा, व्हेजिटेबल्स खावा, पाणी भरपूर प्या. आणि next is very important, exercise to the body and mind. बॉडीचं exercise माहीत आहे तुम्हाला, जे एक्सरसाइज तुम्ही करता तर करत जावा. योगासनं असतील, रनिंग असेल, स्विमिंग असेल, सायकलिंग असेल, वॉकिंग असेल, व्हॉटएव्हर. आणि माइंडला पण एक्सरसाइज पाहिजे. माइंडला कसं एक्सरसाइज द्यायचं? मेडिटेशन करा, चांगले विचार आणा, हे सगळं करा. Next is keep your body language always active आणि एनर्जेटिक.
आपण कसं तरी कुठे तरी झोपल्यासारखं उभं राहायचं नाही, सरळ छान मान वर करून डोळे डोळे घालून बोला कोणाशी. हे सगळे झाले जनरल नियम. आता गोष्ट आली माझी. हां, मला विचारले तुम्ही तुम्ही कसं ॲक्टिव्ह राहता? अगदी सोपं आहे. फर्स्ट थिंग is, आमचे घरातलं वातावरण मी अगदी छान ठेवलेलं आहे. आम्ही एकमेकांना खूप जवळचे आहोत. काही चुकू देत, काही होऊ देत, आम्ही एकमेकांना सांगतो, बोलतो आणि काही चुकलं तरी आम्ही त्याच्यावर प्रॉब्लेमवर जास्त गुंतून पडत नाही. आपण तर कसं सॉल्व करायचं याच्याकडे बघतो. प्रत्येकाला लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात, चॅलेंजेस येतात, सगळं येते, पण आम्ही ते प्रॉब्लेममध्ये अडकून पडत नाही. आपण तो सॉल्व कसं करायचं ह्याच्याकडे बघतो. आणि रोजचं आहार म्हणाला तर आम्ही मॅक्झिमम घरात बनवलेलं खातो. कधीतरी बाहेर जातो, नाही म्हणत नाही, बाहेर गेल्या वेळा बाहेरचं खातो. रोजचा व्यायाम करतो आणि मुख्य भरपूर पाणी पिते. आता मी इथे दहा मिनिटाचं फक्त व्हिडिओ करायला बसली आहे, तरी माझी पाण्याची बाटली माझ्याबरोबर आहे बघा. कायम पाणी आपल्याबरोबर ठेवायचं, भरपूर पाणी प्यायचं, हे मी करते. आणि त्याच्याशिवाय माझे मला लिमिट्स माहीत आहेत. आता तुम्हाला बोलल्यासारखं माझं वय आहे सिक्स्टी नाईन, एकोणसत्तर. मग मला चालायला फिरायला किती आवडते तेवढं मी करते. फॉर एक्झाम्पल, आता सध्या माझा मुलगा नेपाळला ट्रिपला गेलेला आहे. आम्ही टूर मॅनेज करतात ना, तसं टूर कंपनीबरोबर गेलेला आहे. मला एक खूप आग्रह केला ना, आई ये की ये ये म्हणून, पण मला माहीत आहे मला एवढे दिवस, दहा दिवस, आणि टूर कंपनीबरोबर म्हणजे काय, कधी तुम्ही फिरून अकरा साडे अकराला येता, पहाटे पाचला तयार व्हायला लागते आणि त्याच्याशिवाय हल्ली पार्किंगपासून सगळीकडे लांब असते. पशुपतीनाथला वगैरे तुम्हाला माहीत आहे, गे गेटच्या आत गेल्यावरच तुम्हाला एक किलोमीटरपेक्षा जास्त चालावं लागते. असं कंटिन्युअस मला दहा बारा दिवस शक्य नाही, म्हणून मी स्पष्टपणे क्लिअरली त्याला सांगितलं, नाही बाबा मी काही येणार नाही, मला एवढ्या दहा बारा दिवसाचं कंटिन्युअस ट्रिप, दिवसभर बसमध्ये बसून राहायचं, उशिरा यायचं, पहाटे उठायचं, हे सगळं शक्य नाही. त्यामुळे मी येत नाही म्हणून मी गेले नाही. म्हणजे मला आता माझे हे वयाला किती मला शक्य आहे तेवढं मी करते, उगीच अट्टहास करत नाही. आणि जे गोष्ट मला आवडतीये ती मी करत असते. माझं पॅशन मी सांभाळते. आता हे व्हिडिओ पण करते मी, मला पॅशन आहे, मला आवड आहे, मला बरं वाटते म्हणून करते. म्हणजे आपले इंटरेस्टिंग गोष्टीत आपण मन घातलं, आपला वेळ घातला की आपण एनर्जेटिक राहतो. आणि मेन म्हणजे बिझी राहते मी, दिवसभर बिझी राहते. काहीतरी वाचन करते, नातीचं काही अभ्यास घ्यायचा असला तर तर करते, घरात काही स्वयंपाकघरात मदत करायची असली तर मदत करते. असं मी दिवसभर बिझी राहते, म्हणजे वेळ जात नाही बाबा काय करू असं मला कधीही होत नाही. आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, रात्री आम्ही लवकर जेवतो आणि लवकर झोपतो. नऊ वाजता आम्ही झोपून टाकतो आणि शांत झोप लागते, त्यामुळे सकाळी पाचचे पुढे कधीही उठतो आम्ही. हे सगळ्या गोष्टी मला वाटते मी फॉलो केल्यामुळे मी एनर्जेटिक राहते असं वाटते. हे आहे माझे एनर्जीचं सिक्रेट. अच्छा, have a good day.